सप्रेम जय महाराष्ट्र. काल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली आणि दिल्लीच्या तख्तासोबत हात मिळवणी करून या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घेतलं आणि काल ते म्हणत होते विरोधकांना मी पिण्याच्या पाण्यामध्ये संताजी धनाजी सारखा दिसतो. पहिले तर मुख्यमंत्री साहेब, आपण गद्दारी केली आहे. संताजी धनाजी हे गद्दार नव्हते, हे महाराष्ट्राच्या मातीशी एकनिष्ठ होते, छत्रपतींशी एकनिष्ठ होते. कर्नाटकपर्यंत मोगलांच्या नाकात दम आणणारे, असंख्य मोगलांच्या सैन्याचा गळा कापणारे, मोगलांना खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातून पळून लावणारे ते संताजी धनाजी होते, जे मोगलांच्या घोड्यांना पाणी पित असताना संताजी धनाजी दिसायची. इतकी दहशत संताजी धनाजींची होती. ते एकनिष्ठ होते महाराष्ट्राशी. आपण दिल्लीच्या तख्ताशी हात मिळवणी करून या महाराष्ट्राशी गद्दारी केली आहे, म्हणून संताजी धनाजी यांचं नाव आपल्या तोंडून शोभत नाही आणि तुम्ही त्यांच्यासारखे कोणाला दिसतही नाही, हे लक्षात घ्या. आपण गद्दारी केली. संताजी धनाजी हे छत्रपतींच्या आदेशानुसार कर्नाटकपर्यंत गेलेत. इतिहास एकदा वाचा. कदाचित आपण शाळेत गेले नसाल, पण युट्यूबवर सगळी माहिती भेटते. एकदा जा, आपल्याकडे भरपूर टाइम आहे. नाहीतरी आपण वाचूनच भाषण करतात. युट्यूबवर तुम्ही संताजी धनाजींचा इतिहास बघा, संताजी धनाजींचा इतिहास वाचा. खऱ्या अर्थानं संताजी धनाजी हे मराठा साम्राज्याचे सरसेनापती होते. त्यांचं संपूर्ण आयुष्य महाराष्ट्राच्या मातीसाठी गेलं. एकनिष्ठेनं वागलेत. त्यांच्या टापा महाराष्ट्रभर गुंजत होत्या. म्हणून संताजी धनाजी हे मोगलांच्या घोड्यांना पिण्याच्या पाण्यात सुद्धा दिसत होते. आपण कुणालाही दिसत नाही, आपण फक्त गद्दार म्हणूनच ही प्रतिमा आपली पाण्यात काय स्वप्नात जरी पन्नास वर्षांनी कुणाचे आले तरी आपण गद्दार म्हणूनच दिसाल, ही आपली ओळख आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार.
आपल्याच चालीन, आपल्याच ढालीन, आपल्याशी लढायचं आपल्याला.